खरंच ते सहज सोप्या मार्गाने लंडनवरनं येणार आहेत का नेपाळ मार्गाने येतील हे कोणालाच तिथं माहित नाही. जेव्हा केव्हा त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल हे आपल्याला सर्वांना कळेलच. येत्या काळामध्ये काय होतंय हे आपल्या सर्वांना तिथं बघावं लागेल. धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे, पण त्यांनी हा पहिल्यांदा हा मुद्दा तिथं पुढे घेतला होता. सुषमाताई अंधारे, अनिल भाऊंना सिक्युरिटी असते, पण या दोघांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला, ज्याची भीती आम्हाला वाटते, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
इंटरपोलला इंटरपोलसाठी आता इंटरपोलला नोटीस बजावली असं करायचं तुमचा खरंच या सगळ्या पुणे पोलिसांवर विश्वास आहे का? सध्या नेमकं काय सुरू आहे, कुठं आहे nilesh ghaiwal?
आता नोटीस इथून इंटरपोलला दिली गेली, आता इंटरपोल त्या बाबतीत काय करते हे बघावं लागेल. खरंच ते सहज सोप्या मार्गाने लंडनवरनं येणार आहेत का नेपाळ मार्गाने येतील हे कोणालाच तिथं माहित नाही. जेव्हा केव्हा त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाईल हे आपल्याला सर्वांना कळेलच. येत्या काळामध्ये काय होतंय हे आपल्या सर्वांना तिथं बघावं लागेल. फक्त याच्यात एकच गोष्ट येत्या काळामध्ये होऊ शकते, ज्याची भीती मी आधी सुद्धा व्यक्त केलेली आहे. धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे, पण त्यांनी हा पहिल्यांदा हा मुद्दा तिथं पुढे घेतला होता. सुषमाताई अंधारे, अनिल भाऊंना सिक्युरिटी असते, पण या दोघांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला, ज्याची भीती आम्हाला वाटते, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
तुम्ही सुरक्षेची मागणी करताय, सुरक्षेची तुम्ही मागणी करताय, त्यांना काही धमकी आली आहे का?
दादा, पण समीर पाटीलला अजून अटक करण्यात आलेली नाही. ज्या समीर पाटलांबरोबर
त्यांच्यापर्यंत काही असे मेसेजेस पोहोचले का? कशा
पोलीस प्रशासनामध्ये असणारे जे चांगले अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या लोकांच्या मदतीने संदेश हा पोहोचवला गेला होता आणि इतरही काही लोकांच्या चर्चेत जे कोणी यांना हा विषय कसा असतो, कशा पद्धतीने हे विषय गुंड लोक हाताळतात याचा काही प्रमाणात अंदाज दुसऱ्या बाजूला असल्यामुळे त्यांना असल्यामुळे तिथं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं, म्हणून ही भीती फक्त तिथं आम्ही व्यक्त करत आहोत.
संग्राम जगतापांच्या मदतीला पडळकर धावून आलेले आहेत. अहिल्यानगरमधील वातावरण कोण बिघडवू पाहतंय असं तुम्हाला वाटतं?
भाजप बिघडून पाहतंय. दोन हजार एकोणतीसला संग्राम जगताप हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत. आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती, त्यात ते आता अडकलेले आहेत आणि एकोणतीसला संग्राम जगताप हे भाजपमधून लढतील. त्यामुळे बीजेपीचे नेते शंभर टक्के संग्राम जगतापाला पाठबळ देतील, कारण येत्या काळामध्ये ते भाजपमध्ये प्रवेश शंभर टक्के करतील. आणि फक्त संग्राम जगतापपुरते हा विषय राहणार नाही. येत्या काळामध्ये अजितदादांचे अनेक आमदार आणि एकनाथ शिंदे साहेबांचे अनेक आमदार भाजप हळूहळू आपल्याकडे करेल आणि येत्या दोन हजार एकोणतीसला सबळावर भाजप तिथं लढेल. त्यावेळेस या दोन पक्षांसाठी खूप वेळ ही गेलू जाऊन गेली असेल असं वाटतं.
दादा, पण समीर पाटीलची अजून
फडणवीसांनी तंबी दिली आणि संग्राम जगतापांना दादांनी तंबी दिली आहे, तरी पण वातावरण त्या ठिकाणी अं, दुरुस्त होताना पाहायला पाहायला मिळत नाही, आक्रमक वक्तव्य होताना पाहायला मिळत आहे.
तुमच्या प्रमुख नेत्याने नाही तर पक्षाचा प्रमुख नेता ज्यांनी तो पक्ष हा उभा केला असा नेता जर तुम्हाला बोलत असेल तरी तुम्ही ऐकत नसाल, त्याच्यावर एकच समजतं की आता संग्राम जगतापांनी त्यांचा नेता बदललेला आहे. कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना, कारण द्वेषाचं राजकारण आणि भाष्य हे भाजपशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, त्यामुळे संग्राम भाऊंनी त्यांचा नेता आता बदललाय असं आपल्याला आता कुठेतरी सिद्ध व्हायला.